आज आपण गुलाबजामची रेसिपी बघणार आहोत. मी हे गीसचं प्रीमिक्स आणलेलं होतं, तर हे मी पीठ मळून घेतलेलं आहे दुधामध्ये. तर याचे आपण गोळे तयार करायचे आहेत. तर त्याआधी आपण साखरेच्या पाकाची तयारी करू. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, 1 ग्लास घेतलेला आहे मी साखर. 1 ग्लास साखर घेतली तर 1 ग्लास पाणी तेवढंच घ्यायचं आहे. तर चला 1 ग्लास साखर घेतलेली आहे, त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकून घेऊ. आपल्याला हा पाक काय एकतारी करायचा नाही आहे. आणि हे थोडंसं विरघळत आलं ना की त्यामध्ये आपण वेलदोड्याची पूड आणि केशर टाकून घेऊ. तर चला पाक तयार होईपर्यंत आपण इथे गोळे तयार करून घेऊ. गोळे तयार करताना थोडासा हात तुपाचा लावायचा. हा पाक तयार करून, तर चला आता आपण हा पाक तयार करून घेतलेला आहे आणि आपले इकडे गोळे पण तयार करून झालेले आहेत. आता हे आपण गोळे तळून घेऊ. तेल गरम करायला ठेवलं होतं गोळे तयार करतानाच. तर आता याला एकसारखा कलर येऊपर्यंत आपण याला तळून घ्यायचा आहे. तर चला आता आपण अशा पद्धतीने सर्व गोळे तळून घेऊ आणि पाकात टाकू. तयार झालेले गुलाबजामुन मी तुम्हाला शेवटला दाखवते. सर्व गोळे तळून घेतलेले आहेत आणि आता आपण याला पाकामध्ये सोडून देऊ. अशा पद्धतीने आपण तळलेले गुलाबजाम पाकामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता याला आपण 1 ते 2 तास चांगले मुरवत ठेवू आणि झाले तयार आपले गुलाबजाम. आणि रेसिपी आवडल्यास मला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.